आयुर्वेदामध्ये मध हा संतुलित आहाराचा भाग म्हणून मानला जातो. शरीरामधले दोष बॅलन्स करण्यासाठी, पचनसंस्था चांगली व्हावी, इम्युनिटी बूस्टर, खोकल्यासाठी तसंच शक्तिवर्धक म्हणून मधाचा वापर केला जातो. तर आज आपण australia च्या Beechworth या गावात आहोत आणि इथे किती प्रकारचे मध मिळतात आणि त्याच्यापासून कोणते पदार्थ बनवले आहेत ते पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी nutan chougule जाणते आणि हे आहे आपलं australia तील Marathi youtube channel. तर आज आपण आहोत Beechworth या गावामध्ये. हे गाव Melbourne पासून जवळपास 300 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. ह्या गावाबद्दल सांगायचं झालं तर 1850च्या वेळेस गोल्ड माइन म्हणजे सोन्याच्या खाणीसाठी फेमस होतं. त्यामुळे या गावाचा तेव्हा चांगला विकास झाला. त्या काळात तिथे चांगल्या बिल्डिंग, बेसिक सुखसुविधा करण्यात आल्या. ते सगळं आज पण इथे जतन केलं आहे. सोन्याची खाण, गोल्ड शॉप आता इथे एका म्युझियममध्ये कन्वर्ट केलं आहे. ते सोडलं तर गाव लोकल वायनरी आणि तिथे बनणाऱ्या वाईनसाठी तसंच नैसर्गिक सौंदर्यासाठी फेमस आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अख्ख्या australia मध्ये फेमस असलेली हनी या गावात बनते आणि तिचं नाव आहे Beechworth Honey. या गावाच्या नावावरूनच तिला नाव पडलं आहे. तर आज आपण मधाची म्हणजेच हनीची शॉपिंग करणार आहोत. चला तर मग तिथे जाऊन बघू काय काय मिळतं ते. आम्ही आता हनीच्या शॉपपर्यंत पोहोचलो आहोत, तर मी आता आतमध्ये जात आहे शॉपिंगसाठी. ह्या मधाच्या दुकानामध्ये एंट्री केल्या केल्या हे एवढे सगळे प्रकार बघून आम्ही भारावून गेलो. ह्या शॉपचे व्हिडिओज youtube वरती आहेत आणि त्याच्याप्रमाणे जवळपास 700 प्रकारचे हनी यांच्या फार्मवरती आढळतात आणि त्या हनी प्रत्येक सीझननुसार चेंज होत राहतात. तर आज ह्या सीझनमध्ये अवेलेबल असलेले जवळपास 60 मधाचे प्रकार आहेत. ह्या काउंटरला इथे आपण टेस्ट करून हनी घेऊ शकतो. इथे हनीचे छोटे छोटे बॉक्स आहेत, त्याच्यामध्ये 10 फ्लेवर आहेत. हे हनी वॅक्स म्हणजे आपलं जे मधाचं पोळं असतं ते जे शिल्लक राहतं त्याच्यापासून ह्यांनी कॅन्डल बनवले आहेत. तर इथे कॅन्डल आहेत, वेगवेगळ्या शेपमध्ये आहेत, काही मोठ्या आहेत, काही छोट्या आहेत. वॅक्स मेल्ट करून अशा पण कॅन्डल आहेत. आणि वरच्या साईडला ह्या साईडला त्या वॅक्सपासून बनवलेलं साबण आहे. इकडे वेगळ्या शेपमध्ये, पंतीच्या शेपमध्ये. इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आता मी पाहिली की फर्निचर जे पॉलिश करणार त्याच्यासाठी पण हे बी वॅक्स तर हनीपासून इथे वेगवेगळ्या टाईपचे जवळ 1 2 3 4 5 फ्लेवरचे आईस्क्रीम्स आहेत. इकडे लिप बाम आहे, इथे लिप बाम आहे. इकडे हिल बाम म्हणजे टाचा ज्यांच्या फुटलेला असतं त्यांच्यासाठी हे टाचांसाठीचं बाम आहे. इकडे हँड क्रीम्स आहेत, असे 3चे पॅक आहेत. तर असे छोटे छोटे गिफ्ट पॅक पण आहेत, साबण, बाम वगैरे सगळे. ह्या कॉटनच्या बॅग आहेत. हे एक छोटं गिफ्ट पॅक आहे, ह्याच्यामध्ये साबण आहे. इकडे टाचेसाठीची क्रीम आहे, हा दगड आहे घासण्यासाठीचा. इथे मी पाहिलंय हँड बाम म्हणजे हँड क्रीमचे मल्टिपल शेप्स आहेत. ह्या असा एक शेपमध्ये आहे.
इथे वेगवेगळ्या टाईपचे सॅलड आहेत, जे सलाडसाठी आपण हनी वापरतो, तिथे जे वेगवेगळे फ्लेवर आहेत त्याच्यामधले. आम्ही आता हनी टेस्ट करताना सांगितलं की त्यांनी हनी पातळ किंवा घट्ट कशी ओळखायची, तर हा पिवळा कलर आहे, तर ती जी हनी आहे ही पातळ आहे. आता ह्याचा जो कलर आहे हा डार्क आहे, तर ही जी हनी आहे ही पातळ नाही, ही घट्ट हनी आहे. इंटरेस्टिंगली मला इथे गोष्ट सापडली ती म्हणजे इथे हनीच्या गोळ्या आहेत. तर हे जे आहे हे हनी आणि लेमनची गोळी आहे आणि ही जी आहे ही हनी आणि इक्लिप्टस म्हणजे हनी आणि निलगिरी जी असते ते मिक्स करून ह्याची गोळी बनवली. ही जी हनी आहे ही ऑरेंज ब्लॉसम, म्हणजे याच्यामध्ये काही ऑरेंज मिक्स केलेलं नाही आहे. तर बेसिकली करतात काय की ऑरेंजचे जे झाड असतं त्याच्यावर जे मधमाशा बसतात आणि तिथून जे पोळं बनतं त्या पोळापासून काढलेली जी हनी आहे, इथे रॉ मधाचं पोळं सुद्धा मिळतं. बघू शकता की जाळी मस्त. आणि काही काही असे मधामध्ये मिक्स करून सुद्धा मिळतात. आतमध्ये छोटंसं आहे इथे. आणि इकडे ड्रायफ्रुट्स आणि हनी मिक्स असलेले छोट्या छोट्या बॉटल्स आहेत, गिफ्ट पॅक. मी पहिल्यांदाच एवढ्या हनीचे प्रकार बघत आहे. तर हनीचं जसं आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपण सगळेच हनी वापरतो. तर आजपर्यंत तुम्ही कुठल्या कुठल्या हनी वापरलेत किंवा कुठले कुठले प्रकार तुम्हाला माहिती आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नाही नाही म्हणत आम्ही हनीची बरीच शॉपिंग केली. आता इथून पुढे आम्ही दुसऱ्या लोकेशनला जाणार आहोत. तर ही आहे आमची शॉपिंग. 5-6 डबे आहेत. तर अशी होती आजची मधाची शॉपिंग. नेहमीप्रमाणे video पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. ह्या हनी शॉपबद्दल तुम्हाला काय वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. video आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye and take care.